राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अग्निशमन दलाची इमारत वर्षभरात पूर्ण होणार, मनपा आयुक्त सुशील खोडवेकर. देगलूर नगर परिषदेचा ढिसाळ कारभार. गोदावरी नदीपात्रात बुद्धांची पूर्णाकृती मूर्ती बसविण्याचे जिल्हाधिकारी व मनपा आयुक्तांना निवेदन. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी बारा एप्रिल रोजी स्थानिक सुट्टी जाहीर. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण आज बिलोलीत. आता बातमीपत्र विस्ताराने. लेबर कॉलनी येथील अग्निशमन दलाची नियोजित इमारत वर्षभरात पूर्ण होईल असे आश्वासन मनपा आयुक्त सुशील खोडवेकर यांनी दिले आहे. अग्निशमन दलाने आपले कर्तव्य बजावताना चौदा एप्रिल एकोणीसशे चौवेचाळीस रोजी मुंबई येथील एस एस कोट्स किटिंग या जहाजाचा स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीशी झुंज देताना अग्निशमन दलाच्या सहासष्ट जवानांना हुतात्मा प्राप्त झाले. तसेच त्यानंतरही अग्निशमनाचे कार्य करताना प्राणाची आहुती देणाऱ्या अग्निशमन सेवेतील अधिकारी, कर्मचारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शासन आदेशानुसार चौदा ते वीस एप्रिल या कालावधीत अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने अग्निशमन व आणीबाणी सेवा विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अग्निशमन सेवा सप्ताहाच्या उद्घाटनाप्रसंगी ते मंगळवारी बोलत होते. अग्निशमन सोहळा सप्ताह चौदा ते वीस एप्रिल या कालावधीत आयोजित करण्यात आला असून या सप्ताहाचे उद्घाटन महापौर अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपमहापौर आनंद चव्हाण, सभागृह नेते वीरेंद्र सिंग गाडीवाले, महिला शिक्षण बालकल्याण समितीच्या सभापती सविता कंठेवाड, उपसभापती रजिया बेगम, गटनेता सय्यद शेर अली सय्यद मेहबूब अली, उपायुक्त रत्नाकर वाघमारे, अग्निशमन अधिकारी शेख रईस पाशा इत्यादी उपस्थित होते. दरम्यान आयुक्त सुशील खोडवेकर यांनी अग्निशमन दलाची इमारत पूर्ण होण्याबरोबरच प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांची भरती करण्याचेही आश्वासन दिले असून अग्निशमन दलाला लागणारे अत्यावश्यक साहित्य उपलब्ध करून देण्यात येईल असे सांगितले. यावेळी अग्निशमन दलाच्या सर्व साहित्याची पाहणी करण्यात आली. सदर सप्ताह वीस एप्रिल पासून सुरू राहणार आहे.
देगलूर नगर परिषदेतील ढिसाळ कारभारामुळे शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य झाले आहे. शहरातील देशपांडे गल्ली, भट गल्ली, सिंधी गल्ली इत्यादी ठिकाणचा कचरा कुंडीत व रस्त्यावर महिना महिनाभर पडून राहतो. नाल्यातील घाण रस्त्यावर काढतात, ते उचलून टाकण्यासाठी ठराविक कालावधीचे नियोजन नाही. अधिकारी नुसतेच अधिकार गाजवतात, त्यामुळे दुर्गंधी, घाणीमुळे होणारे आजारांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. मागील वर्षी याच परिसरातील डेंग्यूमुळे शाळेचा मुलगा दगावला. त्यानंतरही प्रशासनाला शहाणपणा सुचला नाही. त्यानंतर या परिसरातील नागरिकांनी परिसर स्वच्छ केला होता. मी मारल्यासारखे करतो, तू रडल्यासारखे कर, अशी भूमिका कर्मचाऱ्यांची व अधिकाऱ्यांची झाली आहे. सगळीकडे नियोजनाअभावी दागच दाग दिसत आहेत. साफसफाई का होत नाही, कचरा का वेळेत उचलत नाहीत, त्यामुळे घाणीचे साम्राज्य तसेच रोगराई पसरत आहे. शेवटी नगर परिषदेचे साफसफाई अभियान हे स्वप्नच राहणार आहे असे दिसून येत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. भीमघाट परिसरातील गोदावरी नदी पात्रात तथागत गौतम बुद्धाची पन्नास फूट उंचीची पूर्णाकृती मूर्ती बसविण्यात यावी अशी मागणी बुद्ध मूर्ती स्थापना समिती नांदेड यांच्या वतीने जिल्हाधिकारी व मनपा आयुक्त यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नांदेड हे शिखांचे पवित्र स्थान म्हणून ओळखले जाते. त्या अगोदरही सातवाहनकालीन राजधानीचे शहर म्हणून इतिहासात नांदेडची नोंद आहे. त्याचप्रमाणे आंबेडकरी जनतेच्या चळवळीचे प्रमुख केंद्र म्हणून देखील नांदेडची ओळख आहे. अशा या नांदेडमध्ये माहूरचे रेणुका माता मंदिर, कंधारचा भुईकोट किल्ला, नंदगिरीचा किल्ला, होट्टल येथील हेमाडपंथी वास्तू आदींच्या इतिहासात आधुनिक काळातील बावरीनगर येथील नियोजित महाबोधी विहार, शहरातील महापुरुषांचे पुतळे आदींच्या वैभवात भर घालण्यासाठी भीमघाट समोरील गोदावरी नदी पात्रात जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणीय तथागत गौतम बुद्ध यांची पूर्णाकृती भव्य मूर्ती उभारून नांदेडच्या वैभवात आणखी भर घालावे, जेणेकरून तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त परिसराची शोभा वाढेल. यासाठी बुद्धमूर्ती स्थापना कृती समिती नांदेड व बुद्ध अनुयायी यांनी नांदेडचे जिल्हाधिकारी धीरज कुमार व नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे आयुक्त सुशील खोडवेकर यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. बुद्ध अनुयायांनी या मागणीस पाठिंबा दर्शविण्यासाठी व कार्य पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करावा असेही आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या निवेदनावर चंद्रकांत चौदंते, यादव वाघमारे, विक्की टाकळीकर, सदानंद गायकवाड, शेषराव पवार, राहुल टोंपे, सुशील कांबळे इत्यादींच्या सह्या आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड जिल्ह्यातील मे ते जुलै दोन हजार पंधरा मध्ये मुदती संपणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक व पोटनिवडणुकीसाठी बुधवार दिनांक बावीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी ज्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा प्रभागात मतदान होणार आहे त्या क्षेत्रापुरते बुधवारी जिल्हाधिकारी नांदेड यांनी स्थानिक सुट्टी जाहीर केली आहे. जिल्ह्यात ज्या गावात ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक किंवा पोटनिवडणुका होणार आहेत त्यासाठी बुधवार बावीस एप्रिल रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होणार आहे. त्यामुळे या क्षेत्रातील मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी जिल्हाधिकारी यांनी त्या मर्यादित क्षेत्रापुरती स्थानिक सुट्टी जाहीर केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण हे आज बिलोली तालुक्याच्या दौऱ्यावर येत असून दुपारी दीड वाजता शासकीय विश्रामगृह बिलोली येथे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असल्याची माहिती माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर यांनी दिली आहे. बिलोली येथील कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर प्रदेशाध्यक्ष खासदार चव्हाण हे दुपारी तीन वाजता कुंडलवाडी येथील नगरपालिका सभागृहात शहरातील नगराध्यक्ष, नगरसेवक व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेणार असून त्यानंतर धर्माबाद मार्गे भोकरकडे प्रयाण करतील. प्रदेशाध्यक्षाच्या उपस्थितीत होणाऱ्या या दोन्ही बैठकीस तालुक्यातील सर्व काँग्रेस पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन तालुकाध्यक्ष मसूद देसाई आळंदीकर, संग्राम हायगले, गिरीधर पाटील यांनी केले आहे. आजचे वाढदिवस श्याम चव्हाण, राहुल कोल्हे, मंगेश कामटीकर, मनोज गुप्ता, शिवकुमार डुबे, अविनाश ठाकूर, संतोष सावंत या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अग्निशमन दलाची इमारत वर्षभरात पूर्ण होणार, मनपा आयुक्त सुशील खोडवेकर. देगलूर नगर परिषदेचा ढिसाळ कारभार. गोदावरी नदीपात्रात बुद्धांची पूर्णाकृती मूर्ती बसविण्याचे जिल्हाधिकारी व मनपा आयुक्तांना निवेदन. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी बारा एप्रिल रोजी स्थानिक सुट्टी जाहीर. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण आज बिलोलीत. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.